शाहुवाडी तालुक्यात बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. सर्वच परीक्षा केंद्रांवर पूर्ण खबरदारी घेतली जाते. मलकापूर येथील ग रा वारंगे कॉलेज येथे नऊशे पंचेचाळीस विद्यार्थी परीक्षा देत आहेत. तीन ठिकाणी परीक्षा केंद्रे केली असून परीक्षेबाबत पूर्ण खबरदारी घेतली आहे. शिक्षण विभागाच्या वतीने ड्रोनच्या माध्यमातून चित्रीकरण केले जाते. याशिवाय सर्वच ठिकाणी विशेष दक्षता घेऊन परीक्षेला सुरुवात झाली आहे. मलकापूर ते ग रा वारंगे कॉलेज, गर्ल हायस्कूल व प्रा डॉक्टर एन डी पाटील महाविद्यालय या ठिकाणी परीक्षा केंद्रे आहेत.
च्या परीक्षेला आजपासून सुरुवात होत आहे आणि या आज आपण या ठिकाणी ग रा वारंगे कॉलेज मलकापूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी असणारी परीक्षेची व्यवस्था, या ठिकाणी घेतलेली खबरदारी याबाबत आपण या विद्यालयातील केंद्र संचालक कोळी सर आहेत, त्याचबरोबर प्राचार्य लोंढे सर आहेत, यांच्याकडून आपण या ठिकाणी आजची माहिती जाणून घेणार आहोत. एकूण या परिस्थितीबद्दल, परीक्षेबद्दल आपण इथं कसं नियोजन केलं आणि कशा पद्धतीने या ठिकाणी परीक्षेचं नियोजन आहे?
अ, शाहुवाडी तालुक्यातलं हे सर्वात मोठं परीक्षा केंद्र आहे एच एस सी बोर्डाचं आणि या ठिकाणी अ, यावर्षी नऊशे शेहेचाळीस विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एकोणचाळीस ब्लॉक तयार झालेले आहेत. एक दिव्यांगाचा असा मिळून चाळीस ब्लॉक तयार आहेत आणि या परीक्षेसाठी आपण special C C T V कॅमेरे अ, प्रत्येक वर्गामध्ये बसवून घेतलेले आहेत, पॅसेजमध्ये बसवून घेतलेले आहेत. ही परीक्षा अतिशय शांतपणे, अ, कॉपीमुक्त असे अ, उत्कृष्ट पद्धतीने घेण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्वतोपरी प्रयत्न, आमचा प्राचार्य साहेब, परीक्षक साहेब, मी, आमचा सर्व स्टाफ अ, जवळजवळ एक आठवडाभर या परीक्षेच्या नियोजनामध्ये अ, हिरिरीनं आणि सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत असा पूर्ण वेळ वेळ देऊन या लोकांनी, आमच्या सर्व लोकांनी याचं नियोजन केलेलं आहे. परीक्षा अतिशय सुंदर पद्धतीने आम्ही पार पाडणार आहोत आणि त्याचं नियोजन आमचं प- व्यवस्थित झालेलं आहे.
पंचक्रोशीतील जवळपास नऊशे पंचेचाळीस विद्यार्थी सर या ठिकाणी येणार आहेत, कशा पद्धतीने आपण व्यवस्था केली आहे?
हो सर, त्या विद्यार्थ्यांसाठी सर्व प्रकारचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे मुलींसाठी जे काय व्यवस्थापनाचा भाग असेल, त्यांचे मोबाईल असेल, स्कूल बॅग असेल, पाण्याची सोय सुविधा असेल, लवकर आल्यानंतर जे काय परीक्षेला येण्याच्या पूर्वी पालकांचं जे काही नियोजन किंवा त्यांचं जे समर्थन आहे ते सगळं केलेलं आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या मोबाईलवरच आम्ही काय केलेलं आहे, म्हणजे परीक्षेच्या ऐनवेळी अगोदर सांगण्यात आलेलं आहे, परंतु आम्ही अशी व्यवस्था केली की मुलींची शाळा आणि एन डी पाटील कॉलेज या ठिकाणी व्यवस्थापन जे केलेलं आहे ते सगळं व्यवस्थित केलेलं आहे. त्या मुलींसाठी जे काय बाथरूमची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, पिण्याची व्यवस्था असेल, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आरोग्य विभागाला, पोलीस डिपार्टमेंटला, मलकापूर नगर परिषदेला, त्याचबरोबर राहिलेलं एस टी आगारला त्यांनाही आम्ही निवेदन दिलेले आहे, त्यांनाही एस टी वेळेवर सोडवायला सांगितलेलं आहे. एवढंच नव्हे तर आमचे प्राध्यापक मंडळी, महिला शिक्षिका आजूबाजूला परीक्षेच्या अगोदर सर्वत्र आमचा शिपाई वर्गसुद्धा सर्वत्र ठिकाणी फिरून स्वच्छतेची मोहीम विद्यार्थ्यांना आणून, त्याचबरोबर माध्यमिकची जी काही शाळा चालू आहे, पाचवी ते सातवी गावात आहे आणि आठवी नववी दहावी या ठिकाणी आहे, त्यांचेही वर्ग आमचे चालू आहेत. ते सोडून हे सगळं नियोजन तारतम्य व्यवस्थित चाललेलं आहे.
बारावीच्या परीक्षेसाठी आवश्यक असणारी सर्व प्रक्रिया करणे पूर्ण केलेली आहे. Tarun Bharat संवादसाठी शाहूवाडीवर संतोष कुंभार. धन्यवाद.